तर नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे भुवनेश्वरीने ठेवली मात्र सरगम मॅडमसमोर देखील फार मोठी अट, परंतु दुसरीकडे अक्षराला मिळाली चारवाल सरांकडून फार मोठी संधी. कारण आता या भुवनेश्वरीने अगदी गलत पाऊल टाकलेला असतो की अक्षरा अधिपतीच्या प्रेमाच्या नात्यात फार मोठा अडथळा आला पाहिजे आणि ही मास्तरीणबाई अधिपतीच्या अगदी दूर झाली पाहिजे. त्याच्यामुळे ही भुवनेश्वरीने अधिपतीच्या संसाराचं वाटोळ करायच्या मागे लागलेली असते. कदाचित या भुवनेश्वरीला असं वाटत असते की मी जर सरगम मॅडमला अधिपतीच्या प्रेमात पडण्यास मजबूर केले तर आमचा पूर्ण रस्ता क्लिअर होईल आणि मास्तरीणबाई अगदी घराबाहेर व माझा adhipati पुन्हा माझ्या हातात. अगदी या भुवनेश्वरीला असं वाटत असतं. पण मित्रांनो, प्रश्न पडलेला असतो सरगम मॅडमला, कारण सरगम मॅडमला असं वाटत असतं की मी जर पाऊल उचलणार आहे तो कदाचित चुकीचा पाऊल आहे आणि मी जर त्या दोघांच्या प्रेमाची गाठ तोडली तर मला देव कधीच माफ करणार नाही, कारण त्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि त्यांना दूर करण्यात ते मला शक्य वाटणार नाही. अगदी या सरगम मॅडमला असं वाटत असतं. पण प्रश्न असतो या भुवनेश्वरीचा, कारण आता या भुवनेश्वरीला असं वाटत असते की हा डाव आमच्या हातामधून निघत आहे आणि सरगम मॅडम ही आम्हाला या बाबतीत नकार देत आहे. त्याच्यामुळे या भुवनेश्वरीने अगदी डोक्याचा वापर करून या सरगम मॅडमला पैशाची रिश्वत देऊन मात्र ही डील फायनल केलेली असते. परंतु दुसरीकडे आता अक्षराला चांगलीच मोठी भीती वाटत असते की सरगम मॅडमला आम्ही पुन्हा घरात आणले पण त्यांनी आम्हाला असे अट का टाकले, जरूर जो माझा संशय होता तो कदाचित पूर्ण खरं आहे, परंतु ते सारं खरं असेल तर आम्ही या Bhuwaneshwri मॅडमसमोर नक्की हरूया, कारण हा पूर्ण प्लॅन Bhuwaneshwri मॅडमचाच असेल. त्याच्यामुळं आता ही अक्षरा अगदी हुशार झालेली असते आणि त्यांच्याजवळ न जाता मात्र त्या दोघांवर अगदी दुरून लक्ष देत असते. पण मित्रांनो, आता adhipati ही खूप हुशार झालेला असतो, कारण अधिपतीला असं वाटत असते की आम्ही लवकरात लवकर या गाण्यांचा सूर शिकून या मास्तरीणबाईला या घरातून जाण्यास संधी देऊया, कारण आम्ही जेवढे गाणे शिकण्यास अगदी टाइमपास केले तर तेवढे मात्र आमच्या मास्तरीणबाईला या बाबतीत पुन्हा काही गलत वाटेल. त्याच्यामुळं आता adhipati त्या सरगम मॅडमसोबत गप्पा करण्यास कमी केलेले असते. परंतु ही सरगम मॅडम अक्षरा व adhipati या दोघात काही विघ्न आणेल का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.